सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यासाठी nashik रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात nashik पुणे महामार्गावर प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेतर्फे रास्ता रोको करण्यात आला. आज दिनांक 12 जून रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास रास्ता रोको झाल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यानंतर विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास दिनांक 14 जून रोजी उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग, महिला व अन्य वंचित घटकांच्या न्याय हक्कांसाठी माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र गुरुकुंज मोझरी येथे 8 जून पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनाने रास्त मागण्याबाबत अद्यापपर्यंत कुठलीही दखल न घेतल्याने प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने आंदोलनास पूर्ण पाठिंबा दिलाय. शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 पेन्शन द्यावी आदी मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनाला बळ देण्यासाठी व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 14 जून रोजी संपूर्ण राज्यभरात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे उग्र आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हा प्रमुख अनिल भडाके, उत्तर महाराष्ट्र प्रमुख चंद्रभान गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष ललित पवार, जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, जिल्हाध्यक्ष अरुण पाचोरे, जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे, उपजिल्हा प्रमुख अमृत पठाण, संतोष मानकर, सपन परदेशी, संध्या जाधव, ललिता पवार, बबलू मिर्झा, पंकज सूर्यवंशी, कल्पेश करंजकर, दत्ता कांगणे, लक्ष्मण पवार, साहेबराव बंदरे आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
गेल्या 8 जून पासून बच्चू कडू साहेब मोजरीमध्ये आमरण उपोषण करत आहे. 5 दिवस झाले त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. मात्र महाराष्ट्रामध्ये कोणताही अधिकारी असो, सरकार असो, फडणवीस सरकार असो, त्यांनी याची दखल घेतलेली नाहीये. 17 मागण्या आहे. 17 मागण्यांपैकी सर्वात महत्वाचं आहे शेतकऱ्यांचा कोरा, सातबारा कोरा करणं, दिव्यांगांना 6,000 रुपये महिन्याला पेन्शन मिळणं, दिव्यांगाचं अनुदान 6,000 रुपयांनी वाढणं, अशा महत्वाच्या 2-3 मुद्दे आहेत. मात्र 17 मागण्यांसाठी बच्चू कडू आमरण उपोषण करत आहे. आज 5वा दिवस आहे, मात्र सरकारला जाग येत नाही. म्हणून आम्ही nashik जिल्ह्यामध्ये प्रहार दिव्यांग संघटना, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज रास्ता रोको केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, आज आमचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू साहेब अमरावती मोझरी या गावामध्ये आज 5वा दिवस अन्नत्याग आंदोलनाचा आहे. त्यांची बीपी शुगर बी लो होत आहे, पण तरी तब्येतीकडे लक्ष न देता माझ्या दिव्यांग बांधवाच्या न्याय हक्कासाठी आणि माझ्या शेतकरी बांधवांसाठी की त्यांचा उतारा कोरा व्हावा, त्यांची कर्जमाफी व्हावी, यासाठी आज 5वा दिवस अन्नत्याग आंदोलनाचा उजडलेला आहे. तरी सरकार त्याच्याकडे अद्यापही फिरलेलं नाहीये. ही सरकार, ही अगदी दैनंदिन परिस्थिती आहे की सरकार एवढं कोणत्या नादात आहे, कोणत्या घमंडात आहे अरे निवडून देणारे आम्हीच होतो, आमचाच शेतकरी बांधव होता, आमचाच दिव्यांग बांधव होता. जसे आश्वासन दिले त्या पद्धतीने आमच्या शेतकऱ्यांचं आश्वासन उतारा कोरा करा, या आत्महत्या टाळा, आत्महत्या करण्यापासून आमच्या शेतकरी बांधव आज त्याच्यापासून मोकळा करा आणि माझ्या दिव्यांग बांधवांची पेन्शन 6,000 रुपये करण्यात यावी. आज 288 आमदारापैकी एकच आमदार असा आहे का जो आंदोलन करतो? त्यालाच गरज या दिव्यांगांची आहे का? त्यालाच गरज या शेतकऱ्यांची आहे का? नाही. तरी या मातीसाठी, या जनतेसाठी, या दिव्यांग बांधवांसाठी एकमेव आमचा धान्यावाद असेल तर तो म्हणजे बच्चू कडू साहेब. आणि बच्चू कडू साहेबांना आज आम्ही समर्थनार्थ इथे रस्ता रोको नाशिकमध्ये केलेला आहे. तर या माध्यमातून माझ्या किसान बांधवांनी, माझ्या शेतकरी बांधवांनी जागृत व्हावं आणि रस्त्यावर यावं, कारण ही लढाई तुमच्या सर्वांची आहे, आमच्या सर्वांची आहे आणि दिव्यांग बांधवाची आहे. तरी या मेसेजद्वारे मी सांगू इच्छिते की माझ्या शेतकरी बांधवांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि आपला न्याय हक्क सरकारला मागितला पाहिजे. जय हिंद. आमच्या मागण्या 6,000 दिव्यांगांना मानधन मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांचा उतारा कोरा झाला पाहिजे, दिव्यांगांचं घरकुल दिव्यांगांना मिळालं पाहिजे.
मागण्या नाही झाल्या पूर्ण तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
मग आमची भगतसिंगाद्वारे जाण्याची एक पुढची दिशा असेल. जसं आमचे नेते सांगतील, माननीय संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू साहेब, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाण्याचं पाऊल उचलू.